नमस्कार. अरे सगळ्यात आधी बॉन्ड बॉन्ड साहेब नमस्कार. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. खरं तर बर्थडेलाच मला लाईव्ह यायचं होतं, तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे होते, पण तेव्हा ते शक्य झालं नाही कारण खूप गोष्टी घडत होत्या. पण I want to thank all of you for all the lovely wishes, all the love, all the blessings, all the prayers, everything. Not only on my birthday, पण माझ्याबरोबर जेव्हा हा इन्सिडेंट झाला डिसेंबरमध्ये, तेव्हा पण ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मला प्रेम दिलं आहे, माझ्यासाठी उभे राहिलात, माझ्यासाठी प्रेयर्स केल्या, प्रार्थना केल्या, मला आशीर्वाद दिले सगळ्यांनी, हे मी कधीच विसरणार नाही. आणि म्हणजे हे एक असं ऋण आहे जे मी कधी फेडूही शकणार नाही. So thank you so much. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की लाईव्ह येऊन तुमच्याशी गप्पा मारीन, आज फायनली तो योग आला. आणि ओके, बरेच जण जॉईन होत आहेत. मी परत बोलू का जे बोललो ते? जे नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी म्हणून परत एकदा सांगतो, thank you so much. तुम्ही माझ्या बर्थडेला आणि चौदा डिसेंबरला जे झालं तेव्हापासून ज्या पद्धतीने मला प्रेम दिलं आहे, सपोर्ट दिला आहे, ज्या पद्धतीने तुम्ही माझ्यासाठी कुठे कुठे वेगवेगळ्या मंदिरांमध्ये, मशिदींमध्ये, गुरुद्वारांमध्ये, चर्चेसमध्ये जाऊन प्रार्थना केली आहे, तुम्ही मला जे आशीर्वाद दिलेत हे मी कधीच विसरणार नाही. आणि मला वाटतं तीच शक्ती आहे ज्याच्यामुळे आज मी उभा राहू शकलो आहे. So thank you so much माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या बायकोकडून. माझ्या बायकोचे तर मानावे तितके आभार कमी आहेत. आणि मला असं वाटतं की परमेश्वर प्रत्येकाला अशी एक लाईफ पार्टनर देव जी त्या क्षणाला ती ज्या पद्धतीने उभी राहिली आणि तिने जे काही केलं, म्हणजे जसं आपण क्रिकेटमध्ये म्हणतो की snatching victory from the jaws of defeat, तसं she she snatched my life from death literally. So you know but thanks to all of you for standing by her, for giving her all the kind of support and love. I really mean it. And thanks once again. आणि मी जसं म्हणालो होतो स्टोरीमध्ये की there is a huge surprise. Okay, so there is a huge surprise for all of you, especially J M T आरचे fans आहेत त्यांच्यासाठी एक सरप्राईज आहे. एक बार आपसे मिलना है, मुझे भी मिलना है. सर आता तुमची तब्येत कशी आहे? आता जरा तब्येत बरी आहे, I am a little okay now.
I started my workouts थोडं थोडं, so I am feeling a little better and very soon I will start working as well. Movie Baaji part two, Baaji part two भी बनेगा, लेकिन उसके लिए थोड़ा टाइम है. ओके. और uh, अजय मयेकर जॉईन. नमस्कार मयेकर, कसे आहात? Hello hello Pooja, Pratiksha, how are you? I am okay Pratiksha, thank you so much. So Ajay Mayekar पण जॉईन झाले आहेत. सो एक एक सरप्राईज आहे तुम्हा सगळ्यांसाठी आणि मी खूप ताणतोय ना या गोष्टीला. ओके, मी जास्त ताणणार नाही. Okay, let's go ahead with what the surprise is. Okay, for all M T R fans, for all fans of Yash and Neha, ladies and gentlemen, let me present the one and only Prarthana Behere. Please come, madam.
Hello,
Look who's here.
hi everyone. Hi दादा, हाय दादा असं सगळे लिहितात.
हो, पण आता ताई आत्ताच आल्या आहेत ना.
हा. आले रे आले, पोस्टर बॉईज आले असं लिहितंय. टेक केअर सर असं लिहिलंय. ओ वा वा वा.
काही येत आहे का? Komal Mohite, hi hi hi, hello hello everyone.
So basically surprise द्यायला सरांनी सांगितलं की मी सरांना सांगितलं मी भेटलेच नव्हते ऍक्च्युली आफ्टर that incident. मी सरांना सांगितलं मला यायचंय तुम्हाला भेटायला, तर सर म्हणाले ज्या दिवशी तू येणार आहेस हॉस्पिटलमध्ये.
नाही, भेटले नव्हते असं नाही आहे मॅडम. त्या दिवशी रात्री हॉस्पिटलमध्ये पण होत्या विथ हर हजबंड अभिषेक जावकर. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये परत एकदा भेटायला पण आल्या होत्या. हा, घरी भेटायला त्या आज आल्यात, पण आज अजून एक पण कारण आहे ज्या त्या तुम्हाला सांगतील.
आज आले. हा, सो तेच की एम टी आरचे सगळे फॅन्स, जेवढं सर सरांचं त्या इन्सिडेंट नंतर मला आठवत आहे सर, मला इतके मेसेजेस येत होते आणि सगळे सगळे अजूनही मला तेच विचारताय की तुम्ही आणि सर परत कधी एकत्र येणार. सो आता तुम्हीच सांगा.
सो बेसिकली आज आम्ही इथे भेटलोय कारण आम्ही एका गोष्टीचं नरेशन ऐकणार आहोत एका फिल्मसाठी आणि ते जर का आम्हाला आवडलं तर आम्ही लवकरात लवकर त्याचं शूटिंग सुरू करणार आहोत आणि you know God willing फटाफट ती फिल्म रिलीज होऊन तुमच्या समोर येईल. So you get to see your Yash and Neha one more time in a slightly different avatar.
<laughs> So हाच सरप्राईज होता आणि हेच तुम्हा सगळ्यांना सांगाय हेच सरप्राईज होतं हेच सरप्राईज होतं आणि हेच तुम्हा सगळ्यांना सांगायचं होतं की आफ्टर दिस व्हिडिओ आम्ही एक आता नरेशनला बसणार आहोत आफ्टर दिस लाईव्ह, आणि जर सगळं छान झालं तर आम्ही लवकरच एकत्र फिल्म करू.
अजय मयेकर, तुम्ही ऐकताय आणि Ajay Mayekar सरांची पण एक फिल्म आहे ज्याच्यावर पण काम चालू आहे, जे मी आम्ही मागेच आम्ही तुम्हाला म्हणालो होतो, पण त्याच्या गोष्टीचं काम चालू आहे. आणि अनफॉर्च्युनेटली हे सगळं माझ्या आयुष्यात झाल्यामुळे जरा काही गोष्टी पुश होत आहेत इन टर्म्स ऑफ स्केड्यूल, पण that is also on the cards. He is writing one film with hopefully with the full M T R team in that film. So once that happens, we will let you know about that as well.
So yes, M T R two कधी येणार असं सगळे विचारताय. एम टी आर टू तर माहिती नाही, होपफुली लवकर येईल, पण सध्या तरी एका फिल्मच्या संदर्भात आम्ही भेटलो आहोत. सो let's see काय होतंय. लवकरच तुमच्याकडे ही जोडी तरी येईलच परत. <laughs>
Okay, all right guys, thank you so much once again for all the love. I love you all and keep loving us the way you've done that for so many years. <laughs> Okay. Shreya, please take care of your health. Yes, yes, नाही कोण होतं वरती गेलं. Anyways, आम्ही Golmaal पाचची वाट बघतोय.
Okay, thank you so much. You continue.
मी पण गोलमाल पाचची वाट बघतोय आणि रोहित शेट्टी जेव्हा आम्हाला सांगेल तेव्हा आम्ही फटाफट तेही करणारच आहोत. Okay, bye bye. I love you all. Take care. See you soon.